श्री. देवेंद्र भुजबळ. देवेंद्र भुजबळ यांनी आर्थिकदृष्ट्या आकर्षक असलेल्या बहुराष्ट्रीय कंपन्या सोडून विचारपूर्वक माध्यम क्षेत्र निवडले. नगर येथील दैनिक समाचारमध्ये उपसंपादक कम वार्ताहर, पुणे येथील दैनिक केसरीमध्ये उपसंपादक, साप्ताहिक सह्याद्रीमध्ये विशेष प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केले. पुढे पूर्ण वेळची वृत्तपत्रकारिता सोडून भारत सरकारच्या मुंबई दूरदर्शन केंद्रात निर्माता, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयात जिल्हा माहिती अधिकारी, उपसंचालक, संचालक म्हणून आणि आता न्यूज स्टोरी टुडे पोर्टलचे संपादक अशी चाळीसहून अधिक वर्षे ते प्रसार माध्यमात सक्रिय आहेत. दूरदर्शनच्या सहा वर्षाच्या सेवाकाळात भुजबळ यांनी अनेक कार्यक्रम, माहितीपट, दूरदर्शन वृत्तांत निर्माण केले. अनेक कार्यक्रमाच्या निर्मितीत योगदान दिले आहे. संहिता लेखन केले आणि काही कार्यक्रमात सहभाग घेतला. पुढे दूरदर्शन सोडून महाराष्ट्र शासनाच्या सेवेत आल्यावर त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या दूरदर्शनवरील शिवशाही आपल्या दारी या चोवीस भागांच्या मालिकेच्या सोमवार ते शुक्रवार अशा दीड वर्षे प्रसारित झालेल्या माय मराठी कार्यक्रमाच्या तसेच मराठवाडा विद्यापीठ नामांतर प्रसंगी योग्य वातावरण निर्मिती करण्यासाठी दूरदर्शनवर चालविल्या गेलेल्या मोहिमेच्या निर्मिती आणि प्रसारणात समन्वयक अधिकारी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. दूरदर्शनच्या गाजलेल्या महाचर्चा कार्यक्रमाचे ते चार वर्षे रिसर्च अँड रिसोर्स पर्सन होते. आकाशवाणीवरील महाराष्ट्र शासनाच्या दिलखुलास कार्यक्रमाच्या पहिल्या पाचशे भागांचे ते टीम लीडर होते. आकाशवाणीच्या काही कार्यक्रमांमध्ये देखील त्यांनी सहभाग घेतला आहे. महाराष्ट्र शासनाच्या महान्यूज वेब पोर्टलसाठी करिअरनामा हे सदर त्यांनी सुरू केले. या सदरासाठी ते स्वतः नियमित लेखन करीत असत. त्यांचे हे लेख विविध वृत्तपत्रांतूनही प्रसिद्ध होत. ऑस्ट्रेलियातील सिडनी येथे झालेल्या चौथ्या विश्व सावरकर साहित्य संमेलनात त्यांचे स्वातंत्र्यवीर सावरकरांची जाज्वल्य पत्रकारिता या विषयावर झालेले व्याख्यान विशेष गाजले. मलेशियातील चौथ्या विश्व शब्द साहित्य संमेलनाचे ते उद्घाटक होते. याबरोबरच त्यांची विविध ठिकाणी संवाद सत्रे झाली आहेत आणि होत असतात. श्री. देवेंद्र भुजबळ हे विविध विषयांवर सातत्याने लिहित असतात तसेच व्याख्याने देत असतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरक पत्रकारिता हा त्यांचा संशोधनपर लेख मराठीबरोबरच हिंदी, इंग्रजी, गुजराती, उर्दू भाषेतही प्रसिद्ध झाला आहे. साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक, नाट्य, चित्रपट, दूरदर्शन, प्रसारमाध्यमे यात देवेंद्र भुजबळ सतत कार्यरत असतात. समाजातील दुर्बल घटकांसाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थांसाठीही ते काम करत आहेत. दहावीत नापास झाल्यामुळे पुढे दोन वर्षे शिक्षणापासून दूर राहिलेले देवेंद्र भुजबळ हे पुणे विद्यापीठाच्या वृत्तपत्र विद्या पदवी अभ्यासक्रमाच्या प्राध्यापक एल एन गोखले पाठ्यवृत्तीचे सर्वप्रथम मानकरी ठरले. तर मराठवाडा विद्यापीठाच्या वृत्तपत्र विद्या विभागाच्या मास्टर्स पदवीत ते प्रथम श्रेणीत आले. सरकारच्या Film and Television Institute, Indian Institute of Mass Communication, Maharashtra शासनाच्या यशदा या संस्थांचे माध्यम अभ्यासक्रम पूर्ण करण्याची संधी त्यांना त्या त्या सरकारच्या नोकरीत असताना मिळाली.
श्री भुजबळ यांना आतापर्यंत अनेक पुरस्कार आणि मान सन्मान मिळाले आहेत. त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित झाली आहेत. भावलेली व्यक्तिमत्वे, गगन भरारी, प्रेरणेचे प्रवासी, स्वातंत्र्यवीर सावरकरांची जाज्वल्य पत्रकारिता, करिअरच्या नव्या दिशा, अभिमानाची लेणी, समाजभूषण, आम्ही अधिकारी झालो, माध्यमभूषण, वृत्तपत्रे, आकाशवाणी, दूरदर्शन, चित्रपट, जनसंपर्क या क्षेत्रातील व्यक्तींच्या जीवनकथा. शासकीय सेवेत असताना शासनाच्या विविध प्रकाशनांचे त्यांनी संपादन केले आहे. तर निवृत्तीनंतर न्यूज स्टोरी टुडे पब्लिकेशनसाठी त्यांनी पुढील पुस्तकांचे प्रकाशन केले. जीवन प्रवास, समाजभूषण दोन, मी पोलीस अधिकारी, पौर्णिमानंद, अजिंक्यवीर हे आत्मचरित्र, अंधार यात्रींचे स्वप्न, चंद्रकला ही कादंबरी, हुंदके सामाजिक वेदनेचे, मी शिल्पा, सत्तरीतील सेल्फी, नर्मदा परिक्रमा आणि मी वाचलेली पुस्तके, कॉमा अमेरिका अमेरिका, माहितीतील आठवणी, बाबासाहेब आणि आम्ही, प्रतापगडची स्वारी अशी अनेक आगामी पुस्तके देखील येऊ घातली आहेत. त्यांनी अशा अनेक क्षेत्रांमध्ये काम केले आहे. ते एक अतिशय हरहुन्नरी आणि अष्टपैलू असे व्यक्तिमत्व.